Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतचे उपसरपंच सौभाग्यवती सुनंदा मुक्ताराम बागुल, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं. तर रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच ठकुबाई रेवी देवीदास तर रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच ठकुबाई देवीदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी सकाळी जिल्हा परिषद माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती अगरबत्ती लावून अभिवादन केलं. यानंतर जिल्हा परिषद माध्यमिक शाळेतील ध्वजाचे ध्वजपूजन रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतचे उपसरपंच तथा शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौभाग्यवती सुनंदा मुक्ताराम बागुल, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं. तर सरपंच ठकुबाई देवीदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य सोपान दत्तात्रय गायके, सुरेश भास्कर बागुल, माजी सर माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णा साहेब बागुल, पोलीस पाटील संतोष केशव बागुल, माजी सरपंच साहेबराव बारकू बागुल, विविध सहकारी सोसायटी बोलठाण या बोलठाणचे माजी संचालक अशोक गायके, अंगणवाडी सेविका संगीता कुलकर्णी, मदतनीस र मदतनीस इंदिरा पवार व प्रतिष्ठान नागरिक विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
गुजरात मराठा द्राविड गंगा हिंद हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या जोरात.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.